यवतमाळ वाशिममधून विद्यमान खासदार भावना गवळी यांना पुन्हा एकदा उमेदवारी द्यावी अशी मागणी भावना गवळी यांच्या समर्थकांनी करत यवतमाळमधील दत्त चौकात एकच गोंधळ घातलाय. यवतमाळ वाशिममधून लोकसभेचं तिकीट राजश्री हेमंत पाटील यांना नाही तर भावना गवळी यांना द्या, यासाठी भावना गवळी समर्थकांनी एकच राडा घातलाय. यवतमाळमधील दत्त चौकात रात्रीच्या सुमारास भावना गवळी यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी करत गोंधळ घातला आणि यवतमाळ वाशिममधून विद्यमान खासदार भावना गवळी यांना लोकसभेचं तिकीट मिळावं अशी मागणी केली. राजश्री पाटील यांच्या घोषित उमेदवारीमुळे भावना गवळी समर्थक नाराज आहे. या समर्थकांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त केली आहे. भावना गवळी समर्थकांनी सांगितलं, दोन हजार बाराच्या नांदेड जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून राजश्री पाटील यांचा पराभव झाला होता. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार अपक्ष दुसऱ्या तर राजश्री हेमंत पाटील तिसऱ्या क्रमांकावर आहे. हेमंत पाटील हिंगोली लोकसभा मतदारसंघातून खासदार असताना निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. पत्नी जिल्हा परिषद आणि विधानसभेत पराभूत झाल्यानंतरही त्यांना येथे येण्याचं कारण काय? खासदार भावना गवळी या सलग पाच वेळा खासदार असून वाढत्या मताधिक्यानं त्या निवडणूक जिंकूनही त्यांचं तिकीट का रद्द करण्यात आलंय असा प्रश्न भावना गवळी समर्थकांनी करत यवतमाळ वाशिममधून राजश्री हेमंत पाटील यांच्याऐवजी भावना गवळी यांना तिकीट द्या अशी मागणी करत घोषणाबाजी करत या समर्थकांनी एकच राडा घातल्याचं पाहायला मिळालं.
वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून जयश्री हेमंत पाटील ताई यांना उमेदवारी दिल्याचं समजते, पण आम्ही यवतमाळकर या उमेदवारीला विरोध करतो. या ठिकाणी आमच्या सक्षम उमेदवार माननीय खासदार भावनाताई गवळी या पाच वेळा सातत्याने दिग्गजांना पराभूत करून या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेची किंवा कुठल्याही इतर पद पक्षाच्या लोकांचा कुठलाही विरोध नाही. या मोजक्या काही लोकांनी सर्वेचं कटकारस्थान करून या ठिकाणी त्यांची उमेदवारी नाकारण्याचं हे षडयंत्र आखलेलं आहे. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा रेल्वेचा प्रश्न असेल, तर हॉस्पिटलचा प्रश्न असेल, तर असे इतके अनेक प्रश्न या ठिकाणी खासदार भावनाताई गवळी यांनी सोडवलेले आहे. या ठिकाणी ज्यांना उमेदवारी उमेदवारी दिली यांचा एका दिवसात कुठला सर्वे केलेला आहे आणि त्यांचा सर्वे जर आपण पाहिलं तर दोन हजार बारामध्ये नांदेडच्या सर्कलमधून, वाडी सर्कलमधून त्या पराभूत झालेल्या आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती, त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मतं हे अपक्षाने घेतले आणि जयश्रीताई पाटील या तिसऱ्या क्रमांकावर असून त्यांचं डिपॉझिट जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत पाटील साहेबांना सुद्धा या ठिकाणी त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा असो, नागरिकांचा असो विरोध झालेला आहे. अशा पद्धतीचं कुठंही वातावरण यवतमाळ शहरामध्ये खासदार भावनाताई गवळी यांच्या संदर्भात लागू होत नाही. पण हे मोजक्या लोकांचं कटकारस्थान आहे की त्यांची मोजक्या लोकांची आम्ही वेळेवर नाव सांगू.
मोजके म्हणजे कोण?
जर आमची आमची मागणी अगोदर हीच आहे की बा बाहेरच्या उमेदवाराला देण्यापेक्षा या ठिकाणी आमच्या खासदार भावनाताई गवळी यांनाच उमेदवारी दिली पाहिजे. ही आमची आग्रहाची आग्रहाची मागणी आमची एकनाथजी शिंदे साहेब, devendra फडणवीस साहेब यांच्याकडे आहे आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे या ठिकाणी ते आम्हाला न्याय देतील.
बाहेरचा पार्सल बाहेरच पाठवा. बाहेरचं पार्सल बाहेर पाठवा.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.